तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे शुभमन आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फिल्टर condition कशी अप्लाय करायची एखाद्या टेबलवर. समजा आपला टेबल आहे कस्टमर नावाचा, उदाहरणार्थ हा आपला टेबल आहे स्कीमामध्ये, डेटाबेस आहे postgresql, हे सर्व तुम्हाला माहितच आहे. तर हा त्यासाठी स्पेशल सिंटॅक्स आहे. स्पेशल सिंटॅक्स म्हणजे तुम्हाला फक्त हे आपण जे सिलेक्ट स्टेटमेंट वापरलं होतं ते आपल्याला वापरायचं आहे आणि त्याच्यानंतर वेअरची condition द्यायची आहे. म्हणजे हे काय करते, एक प्रकारे फिल्टरचं काम करते. कशी द्यायची, काय द्यायची ते आपण पाहू. आता इथे लक्ष द्या माझ्या कर्सरवर. ठीक, सगळ्यात सोपं सोपी गोष्ट आहे. समजा आपल्याला सिलेक्ट करायचं काही, त्यामध्ये लिहितो सिलेक्ट फ्रॉम. आता समजा आपला टेबल आहे, कोणता टेबल आहे, कस्टमर्स. तर स्टार करतो मी सिलेक्ट. स्टार म्हणजे याच्यातले सर्वच कॉलम तुम्हाला दिसले पाहिजे, बरोबर आहे. हे सर्व जी कॉलम तुम्हाला दिसू राहिली इथं सर्व कॉलममध्ये तुम्ही स्टार जर लावला तर हे सर्व सर्व customer I D, customer name, address, city वगैरे सगळे आपल्याला दिसणार. तर मी सध्या त्यापुरता स्टारच लावतो, पण तुम्ही हवे असलेले कॉलम तुम्ही इथे मेन्शन करू शकता. इथं सिंटॅक्समध्ये पण तेच दिलेलं आहे, कॉलम वन, कॉलम थ्री, ठीक आहे. तर असं तुम्ही करू शकता. तर मी काय करतो, सरळ सरळ कस्टमर लिहितो. हे फॉर्म तुम्हाला समजण्यासाठी फॉर्म खाली घेतो, त्याला नाही होणार, आणि त्याच्या खाली लावतो वेअर condition. वेअर condition इथे लावलेली आहे. तर condition कशी लावायची ते सांगतो. तर उदाहरणार्थ एखादा कॉलम आहे, समजा आपला सिटी नावाचा कॉलम, तुम्हाला फक्त या टेबलमधून अशाच रेकॉर्ड तुम्हाला काढायची आहे की त्याच्यामध्ये सिटी जी असणार आपली, ती सिटी जी असणार ती असणार लिव्हरपूल. तर ते कसं काढायचं, म्हणजे फक्त आपल्याला हा तिसऱ्या नंबरचाच जो रेकॉर्ड दिसते या टेबलमध्ये हाच आपल्याला समोर इथं प्रदर्शित होणार किंवा आपल्याला दिसणार रे भाऊ. सरळ सरळ सिंपल काय करायचं, इथं condition लावायची. condition काय लावणार तुम्ही, सरळ सरळ C I T Y city is equal to लिहायचं आणि कॉलनमध्ये लिहायचं. काय लिहायचं, कारण ते स्ट्रिंग आहे. डबल फुल. मला अशी सिटी काढून द्या, मला असा या टेबलमधून रेकॉर्ड काढून द्या कस्टमरचा की ज्याची जी सिटी असणार आहे तो लिव्हरपूल या नावाच्या सिटीत जगत आहे किंवा राहत आहे. सिलेक्ट आपल्याला बरोबर एकच रेकॉर्ड इथं आपल्याला आणून जाईल. जमलं का? असं असते ते. आपल्याजवळ टोटल रेकॉर्ड किती होते, सिलेक्ट स्टार फ्रॉम कस्टमर्स. हे जर मी जर का मी रन करतो, सॉरी.
ठीक आहे, पाहू शकता इथं आपल्याजवळ टोटल तीन रेकॉर्ड होते. तीन रेकॉर्ड पैकी फक्त आपल्याला सिटी या नावाचा फक्त रेकॉर्ड. तर तुम्हाला दोन रेकॉर्ड काढायचे असतील की जी स्टार्टिंग, परत एक सांगतो, आणि जी स्टार्टिंग काय असणार की बा एस पासून चालू होत असणार. तर दोन आपल्याजवळ अशा सिटी आहेत ज्याची स्टार्टिंग एस पासून होत आहे. दोन आपल्याजवळ असे रेकॉर्ड आहेत. ठीक आहे, स्टॅव्हेंजर आणि सॅडनेस दोन अशा सिटी आहेत की जी सुरुवात एस पासून होत आहे. तर इथं आपण लाईक condition पण आपण इथं वापरू शकतो. लाईक condition तुम्हाला इथं पाहायला मिळणार का? लाईक condition, लाईक फिल्टर कसं वापरू शकतो आपण याच्यामध्ये. तर सेम क्वेरी कॉपी पेस्ट करतो इथं ही वाली, आणि इथं is equal टूच्या जागी इथं काय करतो मी लाईक करतो, लाईक या नावाचा ऑपरेटर, आणि त्याची स्टार्टिंग काय लिहितो मी, मला अशा सिटी काढून द्या, हे पण याच्यामध्येच लिहायचं बरं, ठीक आहे, कॉलममध्ये, पण स्टार्टिंगला लिहायचं पर्सेंटेज. पर्सेंटेज समजा आपल्याला सिटीची स्टार्टिंग एस पासून होत आहे, हो आपण लिहू एस, कॅपिटल एस लिहू, ठीक आहे, होऊ शकतो. दोन्हीचे उदाहरण पाहू आपण, काय आधी कॅपिटल एस लिहू आणि नंतर स्मॉल एस लिहू, काय रिझल्ट आपल्यासमोर प्रदर्शित करते ही क्वेरी पाहूच आपण. मी केला केलेला आहे रन, या फाईव्ह दाबून तुम्ही पाहू शकता capital S C T like percentage capital S असं काहीच नाही आहे, कारण एस न एंडिंग होणार आहे, स्टार्टिंग होणार नाही आहे. जर तुम्हाला स्टार्टिंग होणार पाहिजे तर एस आधी लिहायला लागेल आणि त्याच्यानंतर पर्सेंटेज मला. तर इथं काय होणार की एस न अशा सिटीची स्टार्टिंग होणार ज्याच्या नावाची सुरुवात एस न होते आणि एंडिंग काही पण असू शकते, तर ते नाव आपल्यासमोर रन करतो इथं पाहतो. पण इथं पहा, जेव्हा मी स्टार्टिंगला कॅपिटल एस वापरला होता एंडिंगला आणि स्टार्टिंगला काय वापरलं होतं पर्सेंटेज वापरलं होतं, तेव्हा हे आपल्यासमोर सिडनेस नाव नाही आलं, कारण तुम्ही पाहू शकता याच्या एंडिंगला एस आहे. तर हा एस कोणता आहे, हा एस इथं आहे स्मॉलर एस, लहान एबीसीडी मधला एस, एबीसीडी मधला एस कॅपिटल आहे, सॉरी हा कॅपिटल आहे प्रकारे. तर मी काय इथं आता करतो, परत मी तिथं पर्सेंटेज लाईक condition बदलतो, मी तिथं काय करतो मी पर्सेंटेज आणि स्मॉल एस लिहितो, आपल्यासमोर काय येणार पहा, आता आपण त्यासमोर आलं, बरोबर आहे, सँडनेस आलं, हे नावाचं शहर. परत तुम्ही इथे मल्टिपल condition पण देऊ शकता. समजा उदाहरणार्थ आपली सुरुवात कॅपिटल एस न होत असणार, बरोबर आहे, पर्सेंटेज. तर आता आपल्यासमोर हे दोन हे आहे झालं, तर ते रन करतो. आता आपल्यासमोर दोन रेकॉर्ड आले, पण आपल्याला आणखीन त्याच्यावर एक condition लागेल ज्याचा काय पोस्टल कोड हा वेगळा असणार. समजा त्याचा पोस्टल कोड हा असणार फोर थ्री झिरो सिक्स, माहीत नाही आता काय आहे. इथं परत आपण अँड condition लावू शकतो वेअरमध्येच.
अँड काय लिहायचं? P O S T A L C O D E code. Postal code हे एक इंटिजर आहे, तर तुम्ही इंटिजर डायरेक्ट पण वापरू शकता. पाहू शकता इथं तुम्हाला या कॉलमचा डेटा टाईप दिसत आहे, इंटिजर आहे, इथं कॅरेक्टर कॅरेक्टर्स आहे, बरोबर आहे, स्ट्रिंग आहे. स्ट्रिंग म्हणजे कॅरेक्टर्स असते. इथं तुम्ही डायरेक्ट अंक मेन्शन करू शकता. काय करू शकता? त्रेचाळीस झिरो सहा हा त्याचा पिनकोड आहे किंवा पोस्टल कोड. तर मला असा रेकॉर्ड काढून दे या कस्टमरच्या टेबलमधून, त्याच्यामध्ये आपण वेअर condition लावणार किंवा फिल्टर लावणार, जिची सुरुवात, ज्या सिटीची सुरुवाताचं सुरुवातीचं नाव म्हणजे सुरुवातीचं जे सिटीचं नाव आहे त्या नावाची सुरुवात एस पासून होत असणार, त्याचा पोस्टल कोड त्रेचाळीस झिरो सहा असणार. ही कंडिशनवर लावून आपण या टेबलमधून रेकॉर्ड काढू शकतो. याला रन पाहू शकतो आपलं हे ग्रेसनी बर्गर नावाचा एक आलेला आहे, त्याचा कॉन्टॅक्ट नाव हे आहे, ॲड्रेस त्याचा हा आहे, ॲड्रेस त्रेचाळीस झिरो सहा आहे आणि तो ती कंट्री नॉर्वे आहे. त्या प्रकारे तुम्ही पाहू शकता भारी भारी नाव आहेत, हे नाव मला वाचता येत नाही. त्या प्रकारे तुम्ही क्वेरी करून फिल्टर condition लावून वेअर कंडिशनमध्ये मल्टिपल लाईक वापरू शकता वापरू शकता आणि अँड परत किंवा condition किंवा ऑर पण वापरू शकता. तुम्ही अँडच्या जागी ऑर ऑपरेटर पण वापरू शकता. आता ऑर ऑपरेटर आपण इथं वापरून पाहू, ऑर केलं तर पाहू आपल्यासमोर इथं दोन रेकॉर्ड करण्यात येईल. आता दोन रेकॉर्ड का बरं आले? कारण इथं आपण वापरली अँडच्या जागी ऑर condition, बरोबर आहे. अँडच्या जागी ऑर condition वापरल्यावर काय येणार, किंवा ज्याची सुरुवात एस अक्षरांना पण होत असेल, ज्या सिटीची सुरुवात एस अक्षराच्या अल्फाबेटनं होत असेल तेही आम्हाला दाखवा, किंवा त्याचा पोस्टल कोड त्रेचाळीस झिरो सहा असणार तो पण दाखवा. तर इथं दोन्ही condition इथं सॅटिस्फाय झाल्या, कारण आपण अँड नाही वापरला. अँड वापरल्यावर तुम्हाला माहिती असणार युनियन, युनियन किंवा इंटरसेक्शन अशा प्रकारे condition असतात ते अँड आणि ऑर. हे प्रोग्रामर हा सोबत तुम्हाला माहीतच आहे अँड आणि ऑरमध्ये फरक आहे. अशा प्रकारे तुम्ही दोन्ही अँड आणि ऑर वापरून condition wise आपले फिल्टर वापरू शकता आणि हवे ते रेकॉर्ड तुम्ही इथं घेऊ शकता. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.